नमस्कार पुन्हा एकदा आपलं स्वागत मित्रांनो अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन अशी आनंदाची बातमी अंगणवाडी कर्मचाऱ्यांकरता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युटी लाभ देण्यासंदर्भातील प्रस्तावांवर सध्या कार्यवाही सुरू असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिली आमदार शशिकांत शिंदे यांनी विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरात त्यांनी माहिती विधान परिषदेत मांडली मैत्रिणी आपण जर चॅनलला सबस्क्राईब करणं असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका मित्रांनो राज्यातील अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या मासिक मानधनासह इतर प्रलंबित मागण्यांबाबत आमदार शशिकांत शिंदे योगेश टिडेकर चित्रावाग प्रसाद लाड प्रवीण दरेकर ॲडव्होकेट निरंजन डावखरे आणि विक्रम काळे यांनी विधान परिषद प्रश्न उपस्थित केले अंगणवाडी ही ग्रामीण तसेच शहरी भागातील गरजू महिलांचा आणि लहान बालकांचा महत्वाचा आधार असून या केंद्रांमध्ये कार्यरत असलेल्या सेविकांना मिळणारे मानधन खूपच कमी असून ते किमान वेतनापेक्षा कमी असल्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे मे दोन हजार मध्ये हे लक्षात आले की सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यांचे मानधन अद्याप त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध मागण्यांच्या समर्थनार्थ एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये किंवा त्याच कालावधीत मुंबईतील आझाद मैदानात मोर्चांचे आयोजन केले होते यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन व ग्रॅच्युटी संदर्भातील प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिली होती या पार्श्वभूमीवर अंगणवाडी सेविकांना थकीत मानधन तत्परित देणे पेन्शन व ग्रॅच्युटीच्या प्रस्तावांना मान्यता देणे तसेच त्यांचे विविध प्रश्न सोळावून त्यांना किमान वेतनाचा लाभ मिळावा यासाठी शासनाने कोणती पावली उचलली किंवा कोणती कार्यवाही सुरू केली आहे याचा खुलासा करण्यात यावा अशी मागणी आमदार श्रीकांत शिंदे आणि इतर प्रश्नकर्त्यांनी विधान परिषदेत केली यास उत्तर देताना महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केले की एकात्मिक सेवा ही केंद्र सरकारच्या मदतीने राबवली जाणारी योजना असून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन देण्यासाठी केंद्र शासनाचा हिस्सा राज्य सरकारचा हिस्सा आणि अतिरिक्त राज्य निधी या तीन स्त्रोत्रांमधून आर्थिक तरतूद केली जाते नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस निधी उपलब्ध होण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि निधी मिळताच मानधन वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाते त्यानुसार मार्च दोन मानधन पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तर एप्रिल महिन्याचे मानधन हे सहा मे दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आले आहे सध्या मागील सर्व महिन्यांचे मानधन देण्यात आले असून कोणतेही थकबाकी शिल्लक नाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांची नियुक्ती मानधन तत्वावर आधारित असून त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद करून नियमितपणे मानधन दिले जात आहे याशिवाय अंगणवाडी सेविकांना पेन्शन आणि ग्रॅच्युटीचा लाभ देण्याच्या प्रक्रियेवर काम सुरू असल्याची माहिती मंत्री आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह तोपर्यंत धन्यवाद